या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत Past Tense मधले वाक्य नकारार्थी कसे बनवायचे. तर आधीच्या लेक्चरमध्ये आपण प्रेझेंट पाहिलं, आज Past Tense पाहतो. यामध्ये तीन वर्ड आहे जे Past Tense आहे ते दाखवतात, वॉज, वर आणि had. Okay, so first sentence is about was. हे जे वाक्य आहे की आपण निगेटिव्ह करायचे, कसं करायचं ते आपण पाहतो. जसे की I was playing, तर यात शोधायचं आहे हेल्पिंग वर्ब कुठला आहे, वॉज. I नंतर वॉज, त्यानंतर नॉट हा वर्ड ॲड करायचा आहे, वाक्य आहे तसं लिहायचं आहे. I was playing, I was not playing. So आपल्याला इथे पहिल्या दोन केसेसमध्ये हेल्पिंग वर्ब लक्षात घ्यायचा. इथे हेल्पिंग वर्ब आहे वॉज आणि were. Second sentence, we were friends. आम्ही मित्र होतो. आता नाही, we were friends. इथे हेल्पिंग वर्ब आहे वर. सो ह्या वर्ड नंतर not add केलं, we were not friends. आम्ही मित्र नव्हतो. सो हे वाक्य इझिली आपल्याला निगेटिव्ह करता येतं. तो पहिले दोन वाक्य आहे ते टू बीच्या रूपांचे आहे. टू बीची रूप Past Tense ची वॉज आणि वर. वॉज, वॉज not करायचं आहे, वर असेल तर वर not. आणि बाकीचं वाक्य आहे तसंच लिहायचं, त्याच्यामध्ये काही चेंजेस नाही. तिसरं जे वाक्य आहे ते आहे टू हॅवच्या रूपाचं, जे Past Tense आहे हॅड. Past Tense मध्ये टू हॅवचं रूप आहे हॅड, जे आधी आपण पाहिलं आहे. तर इथे हेल्पिंग वर्ब आहे हॅड, मग हॅड not घ्यायचं आहे कारण नाही. सो हॅड नंतर नॉट घेता येतं, पण वर्ब असेल तर. इथे वर्ब नाही आहे, ते डायरेक्ट नाउन दिसतंय. Books it's a noun. So had असेल तर काय यूज करणार आपण? Did use करणार. Did दाखवतं Past Tense. Did हा शब्द Past Tense दाखवतो, त्यामुळे did नंतर not use करून परत हॅड घ्यायचं नाही, परत तिथे हॅव यायचे. तर हे दोन बदल इथे आपल्याला लक्षात घ्यायचे की जेव्हा वाक्यामध्ये हॅड असेल आणि तिथे वर्ब नाही आहे, क्रियापद नाही आहे, नाव दिसतंय. I had books, तर नाही आहे, माझ्याकडे पुस्तकं होते, माझ्याकडे पुस्तकं नव्हते कसं सांगणार? हॅड असल्यामुळे आपल्याला कर्त्यानंतर did use करायचा आहे, which is important. Had असेल तर कर्त्यानंतर did use करायचं आहे, त्यानंतर as usual not, and then second change is परत हॅड यूज न करता आपल्याला हॅव वापरायचं आहे. का बरं? कारण या वाक्यामध्ये did हा जो वर्ड आहे तो Past Tense दाखवतो आणि did नंतर जर एखादं वर्ब येते किंवा हेल्पिंग वर्ब सुद्धा येते, इथे आपण हेल्पिंग वर्ब म्हणून पाहतो, but it also plays a role of main verb. So इथे हॅव जे आले ते मेन वर्ब जे आहे ते आपल्याला बेस फॉर्म घ्यायचा. बेस फॉर्म काय आहे हॅवचा, म्हणजे प्रेझेंट फॉर्म घ्यायचा, तो आहे have. Okay, तर जेव्हा did नंतर एखादं क्रियापद येईल तर ते बेस फॉर्म म्हणजे V1च घ्यायचं असतं, कारण एका वाक्यामध्ये दोन दोन शब्द असे नसतात की जे Past Tense दाखवतात, निदान त्या पूर्ण कंप्लीट सेंटेन्समध्ये तरी. ह्या वाक्यानंतर अजून एक वाक्य असेल अँड नंतर किंवा कॉमा देऊ तेव्हा येऊ शकतं, पण ह्या की जे एक एक पूर्ण संपूर्ण वाक्य आहे, तर त्यामध्ये Past Tense दाखवणारे शब्द एकच असतो. ह्या पद्धतीने तुम्ही Past Tenseचे वाक्य जे आहे ते निगेटिव्ह करू शकता. काय करायचं आहे? तीन हेल्पिंग वर्ब आहेत Past Tenseमध्ये, वॉज, वर आणि हॅड. वॉज असेल तर वॉज not, वर असेल तर वर not, had असेल तर did not have घ्यायचं आहे. हॅड असेल तर did not have. तर टू have form जो आहे म्हणजे हॅडचे वाक्य, त्याची प्रॅक्टिस जास्त करण्याची गरज पडते. त्यामुळे काय होतं मग, ती जे वाक्याचा जो प्रकार आहे तो आपल्याला फॅमिलियर होऊन जातो व त्यात मिस्टेक होणार नाही. So this is how we can make negative sentences of past tense.